नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
नागपूर सुरत महामार्गावरील प्रमुख बाजारपेठेचे व सुमारे 40,000 लोकवस्तीचे नेर येथील आरोग्य केंद्राचे नेरसह परिसरातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न सोडविण्यासह महामार्गावर होणाऱ्या अपघातांमधील जखमींवर उपचारांसाठी ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करावे, अशी मागणी अकलाड येथील सरपंच तथा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अजय माळी, आनंदखेड्याचे सरपंच तुळशीदास अहिरे, संजय सैंदाणे, भूषण पाटील, राजधर अमृतसागर, शरद पाटील, सागर देवरे आदींनी केले. याबाबत पदाधिकाऱ्यांनी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांना निवेदन दिले.
आज धुळे ग्रामीणचे नवनियुक्त आमदार माननीय रामदादा भदाणे यांना धुळे नेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे जिल्हा ग्रामीण रुग्णालय होण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण नेर हे 40,000 लोकवस्ती संख्येचं गाव असून धुळे तर साक्री आणि याच्यामध्ये नेर गाव येत असून अनेक ॲक्सिडेंट होतात आणि नेरच्या आजूबाजूला ते खंडलाय असो, शिरदाणे असो, अक्कलपाडा असो, चिचखेडे असो, लोहगड, लोणखेडी, उबर, नांद्रे, पिंपरखेड, अकलाड, मोराणे, चौगाव, कुसुंबा असे अनेक गावं येत असतात. आणि ऐन टायमाला जर कुठं सिरियस पेशंट राहिलं तर डायरेक्ट धुळ्याला पाठवता. म्हणून आम्ही एक आमदार साहेबांना विनंती केली आहे की आपण आरोग्यमंत्र्यांना पाठपुरावा करून नेर येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करावे, अशी विनंती आज रोजी आम्ही केलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.